शाळा बुडवून पाटामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या पाच विद्यार्थ्यांपैकी एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना राहुरी कृषी विद्यापीठ परिसरात घडली असून या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयात इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांपैकी पाच विद्यार्थी शाळा बुडवून पाटामध्ये पोहण्यासाठी गेले होते. पाण्यामध्ये पोहत असताना त्यातील दोघे पाण्यात बुडायला लागल्यानं आरडाओरडा करू लागले. त्यांचा आवाज ऐकून काही अंतरावर असलेले भानुदास रोडे, प्रशांत गावडे व अजय गावडे यांनी पाटाकडे धाव घेत पाण्यात उड्या मारून चार विद्यार्थ्यांना बाहेर काढलंय. दरम्यान संकेत श्रीपती तरटे हा विद्यार्थी पाण्यात खोलवर गेल्यानं व पाण्याची गती जास्त असल्यानं मिळून आला नाही. सदर घटनेची माहिती मिळताच महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे व अनेक तरुणांना बरोबर घेऊन पाण्यात बुडालेल्या विद्यार्थ्यांचं शोधकार्य सुरू केलं. आज सकाळी मुळा धरणाच्या गावकडे वस्तीजवळ गावडे वस्तीजवळ या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मयत संकेत हा कृषी विद्यापीठातील भाजीपाला व्यवस्थापन विभागातील येथील प्राध्यापक श्रीपती तरटे यांचा मुलगा आहे. तरटे कुटुंब राहुरी येथील केशरनगर परिसरात वास्तव्यास होते. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.